आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
सोलापुरात पोलिस भरतीला उत्स्फूर्त प्रतिसाद, पहिल्या दिवशी 161 उमेदवार ठरले पात्र. सोलापूर ग्रामीण जिल्हा पोलीस दलाच्या 2024-25 या वर्षातील पोलीस शिपाई भरती प्रक्रियेला बुधवारपासून सुरुवात झाली असून, पहिल्याच दिवशी शारीरिक मोजमाप आणि मैदान चाचणीत 161 उमेदवार पात्र ठरले आहेत. मैदानी चाचणीसाठी एकूण 500 उमेदवारांना बोलवण्यात आले होते. त्यापैकी 339 उमेदवार प्रत्यक्ष उपस्थित राहिले. उपस्थित उमेदवारांपैकी शारीरिक मोजमाप तपासणीदरम्यान 36 उमेदवार अपात्र ठरले. उर्वरित 303 उमेदवारांच्या 1600 मीटर धावणे, 100 मीटर धावणे, गोळाफेक अशा मैदानी चाचण्या घेण्यात आल्या. या चाचण्यांमध्ये 142 उमेदवार पात्र ठरले असून, अखेरीस 161 उमेदवारांनी शारीरिक मोजमाप आणि मैदानी चाचणीत यश मिळवले. दरम्यान सोलापूर ग्रामीणचे पोलीस अधीक्षक यांनी उमेदवारांना आवाहन करताना सांगितलं आहे की, संपूर्ण भरती प्रक्रिया पारदर्शक पद्धतीने राबवण्यात येत आहे. त्यामुळे कोणत्याही प्रकारचे प्रलोभन अथवा आमिष दाखवण्यात आल्यास तात्काळ पोलीस अधीक्षक, पोलीस ग्रामीण पोलीस यांच्याशी, सोलापूर ग्रामीण पोलीस यांच्याशी संपर्क साधावा. भरती प्रक्रियेसाठी बाहेरगावाहून आलेल्या उमेदवारांच्या सोयीसाठी पोलीस मुख्यालयासमोरील ॲचिव्हर्स हॉल येथे निवासाची व्यवस्था करण्यात आल्याची माहिती पोलीस प्रशासनाकडून देण्यात आली आहे. शहर पोलीस आयुक्तालयाअंतर्गत शहर पोलीस मुख्यालयात सुरू असलेल्या पोलीस भरतीसाठी बुधवारी 1000 उमेदवारांना बोलवण्यात आले. त्यापैकी 705 उमेदवार प्रत्यक्ष उपस्थित राहिले. शारीरिक मोजमाप तपासणीदरम्यान 66 उमेदवार अपात्र ठरले. त्यानंतर पात्र उमेदवारांची मैदानी चाचणी घेण्यात आली. या चाचणीत 401 उमेदवार पात्र ठरले, तर 238 उमेदवार अपात्र ठरल्याची माहिती प्रशासनाकडून देण्यात आली आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.